ही सगळी स्ट्रॉबेरीची शेती आहे. एकदम असे मोठमोठे दगड ते वापरलेले आहेत हे बांधण्यासाठी. अत्यंत असं प्राचीनच वाटतं बघितलं की. पण त्याच्या साईडला एकदम असं डिझाईन केल्यासारखं. या ठिकाणी आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक आलेला आहे आणि अखेर पोहोचलोय लॉडविक पॉईंटला.
1.5 किलोमीटर चालत आले, काय वाटतं का तुला? 1.5 किलोमीटर चालत आणलं.
तर मित्रांनो, आपण बरेच पॉईंट्स कव्हर केले. त्यानंतर आता मी ओल्ड महाबळेश्वरच्या परिसरात आलो. इथले मंदिर आता आपल्याला बघायचे आहेत. पंचगंगा मंदिर आहे, इथंच महाबळेश्वर मंदिर आहे. तर इथं आपल्याला बघायला मिळत आहे श्री पंचगंगा मंदिर. आत फोटोग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळे तुम्हाला मी बाहेरूनच हे दाखवतोय. तर आता आपण बघायला आलोय श्री महाबळेश्वर मंदिर. तर आता दिसलं का? हा, आता दिसेल. तर हे असं मंदिर आहे, इथून आत जायचंय. मंदिराच्या आत तर अलाउड नाहीये फोटोग्राफी ते, तर आपण बाहेरून बघूया मंदिर कसं आहे ते. मी जाऊन आलोय. <laughs> मित्रांनो, महाबळेश्वर मंदिर बघितलं, त्याच मंदिराच्या समोर ना आणखी एक मंदिर आहे, अतिबळेश्वर मंदिर, जे की ते मागे दिसेल. त्याचं स्थापत्य ते कसं आहे ते बघू जरा. तसं आपण बघितलं ना, महाबळेश्वर मंदिर ज्या स्थापत्य कलेचं आणि ज्या प्रकारचं आहे किंवा जो काही त्याचा आकार आहे, अगदी तसंच हे देखील मंदिर आहे. म्हणजे जास्त असा काही फरक नाही आहे, तसंच आहे. याला पण तुम्ही भेट देऊ शकता. आता आपण जातोय कृष्णाई मंदिर पाहायला. मित्रांनो, आता आपण आलो कृष्णाई मंदिर पाहायला. तसं बघायला गेलं तर हे पण त्या स्थापत्य शैलीचं आहे, पण कदाचित जास्त जुनं आहे किंवा पडझड जराशी झालेली आहे, त्यामुळे हे जरा वेगळं वाटू शकतं आणि अत्यंत असं प्राचीनच वाटतं बघितलं की. एकदम असे मोठमोठे दगड ते वापरलेले आहेत हे बांधण्यासाठी. आणि हा सगळा त्याचा परिसर आपल्याला दिसतोय. आणि आतून बघा, हे अशा अशा प्रकारे दिसतंय. खरंच म्हणजे भारी आहे, असं वेगळं वाटतं काहीतरी. इथं कृष्णाई मंदिर आहे आणि समोरच इतका मस्त व्ह्यू आहे ना. तर दोन्ही बाजूला डोंगर रांग आहेत आणि मध्येच ते पाणी आहे, पण त्याच्या साईडला एकदम असं डिझाईन केल्यासारखं, म्हणजे रेखाटल्याप्रमाणेच आहे ते सगळं. कदाचित नैसर्गिकरित्याच असणार आहे. मित्रांनो, महाबळेश्वरमधलीच एक खूप प्रसिद्ध गोष्ट जी स्ट्रॉबेरी, तर तेच आता आपल्याला बघायचं आहे. इथं आपण मागे बघतोय, ही सगळी स्ट्रॉबेरीची शेती आहे. आपल्याला म्हणजे ते विकायला आलेल्या स्ट्रॉबेरी दिसतात दुकानात किंवा इकडे तिकडे, पण इथं उगवलेल्या म्हणजे जमिनीवर झाडाला उगवलेल्या स्ट्रॉबेरी आपण बघू शकतो.
गावरान.
हे बघा, हिरवीगार छोटी छोटी झाडं आणि त्याला लाल लाल स्ट्रॉबेरीज. इथं एक आहे, तिथं एक आहे, तिथं एक आहे, खूप सारे आहेत ना इथे. इथं त्याने एका खांबावर स्ट्रॉबेरीचं लावलेलं आहे, तर याला देखील आपण स्ट्रॉबेरी बघू शकतो. कृष्णाई मंदिरकडे जाताना ना रस्त्यातच हे स्ट्रॉबेरीची शेती ते आहे, आपण इथं देखील भेट देऊ शकतो. इथंच मिल्कशेक पण मिळतो, स्ट्रॉबेरीचा ज्यूस पण मिळतो. आता मिल्कशेक मागितला आम्ही, बघू कसा आहे ते. आणि या ठिकाणी आपला स्ट्रॉबेरी मिल्कशेक आलेला आहे, ताजा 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 ताजा. पिऊन बघूया कसा आहे, कसा आहे, कसा आहे, कसा आहे, कसा आहे. चेस. चेसच्या आधी सुरुवात केली.
एकदमच अशी नैसर्गिक चव वाटते ना, असा हा स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे. येऊन तुम्ही म्हणजे पिऊन बघू शकता. संपला पण का? अजून घ्यायचं का तुला? मित्रांनो या आणि निवांत प्या, अशी घाई नका करू. तर मित्रांनो, ओल्ड महाबळेश्वरचे मंदिर आपले बघून झालेले आहेत. त्यानंतर आम्ही आणखी पुढे आलोत गाडीवर आणि आता आपण जात आहोत लॉडविक पॉईंटच्या दिशेने. लॉडविक पॉईंट पण आहे आणि एलिफंट पॉईंट पण आहे. तर त्या दिशेने आता चालत जायची वेळ आली आमच्यावर. काही तर रस्त्याचं काम सुरू आहे, त्यामुळे मला वाटतं साधारण 1.5 किलोमीटर चालत जायचं आहे.
बापरे, 1.5 किलोमीटर चालत आले, काय वाटतं का तुला? 1.5 किलोमीटर चालत आणलं, काही खाल्लेलं नाहीये आणि नाश्ता तर बिलकुल केलेला नाहीये. भेळ खाल्ली आहे सकाळी 8:30 वाजता. वाजलेत किती? 3:30, 4 वाजले.
4 वाजले. स्ट्रॉबेरी मिल्कशेक घेतला ना आत्ताच.
खूप छान होता.
कधीच चालतोय चालतोय चालतोय, अजून काय ते लॉडविक पॉईंट काय दिसला नाही. पण जिद्द न सोडता आपण त्या पॉईंटपर्यंत जाऊया. तर मित्रांनो, मी 1.5 किलोमीटर चाललो, लई कष्ट घेतलेत आणि अखेर पोहोचलोय लॉडविक पॉईंटला. मागे हा जो स्तंभ दिसतोय हा लॉडविक यांच्या आठवणीत बनवला गेलेला आहे असं तिथं लिहिलंय, ते बघून मी तुम्हाला सांगतोय. आणि आजूबाजूचा इथं व्ह्यू दिसतोय. घाटातला जो एक रस्ता आहे ना तो देखील इथून दिसतोय की डोंगरात कशा प्रकारे रस्ता बनवलेला असतो, तो पण आपण बघू. बाजूलाच एलिफंट पॉईंट पण आहे, तो पण बघायला जाऊ. इथं आपण बघितलं ना तो घाटातला एक रस्ता दिसतोय, इतका सुंदर आहे ना, म्हणजे डोंगरात बनवलाय. आणि हा तो स्तंभ आहे. आता कुठे चालले?
एलिफंट पॉइंट, हत्तीचा माथा म्हणून नाव आहे ह्या पॉइंटचं.
आम्हाला वाटलं होतं सोपे सोपे 2 पॉईंट आहेत, लगेच बघून होतील. त्या पॉईंटसाठी 1.5 किलोमीटर चालावं लागलं. आता इथून पुढे अजून एलिफंट पॉईंटसाठी चालत चाललो आणि वरती असा तळपता सूर्य आहे, इतके गरमी वाढली आहे सध्या. इथं कोणीच नाही दुसरं. तर आम्ही आता जात आहोत हत्तीच्या माथ्यावर आणि हत्तीच्या डोक्यासारखंच इथं दिसतंय, त्याच्यावरती आता जायचंय. मित्रांनो, अखेर आम्ही एलिफंट काय काय होतंय,
एलिफंट पॉइंट.
हा अखेर आम्ही एलिफंट पॉईंट आलो, ज्याला हत्तीचा माथा पण म्हणतात, कारण आजूबाजूचे सगळ्या डोंगर रांगा सगळं इतकं भारी दिसतंय ना, एक नंबर आहे. ऊन खूप आहे पण ठीक आहे, कष्टाचं फळ तर मिळतंय जरासं. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय वेण्णा लेक पाहायला. तर मागे जे काही दिसतंय तो वेण्णा लेकचाच परिसर आहे. गर्दी मोक्कार आहे, लय गर्दी. आता इथून आता आम्ही जाणार आहोत सनसेट बघण्यासाठी. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झाली आहे आणि आम्ही आता आलोय मुंबई पॉईंट, मुंबई सनसेट पॉईंट बघण्यासाठी. तर अर्थात नावाप्रमाणे आपल्याला इथं सूर्यास्तच बघायचा आहे. तर बघूया कसा दिसतोय. गर्दी तर भयानक आहे, लय गर्दी. मागं पार्किंग ते बघा सगळं फुल झालेलं आहे.
तर मित्रांनो, सनसेट पाहून झाल्यावर आम्ही जरा महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये भटकतोय. तिथं बरंच काय काय वस्तू आहेत घेण्यासाठी, तर तुम्ही इथं पण भटकू शकता. तर मित्रांनो, आता महाबळेश्वर मार्केट फिरून झालंय. पहाटे 5:15 वाजता आपण पुण्यातून म्हणजे पिंपरी चिंचवडमधून निघालो होतो. दिवसभरात जितकं जमेल तितकं सगळं बघितलंय आणि आता मी पुण्यासाठी परत निघतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि bhatkyarushi चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.